नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी the Ahmednagar फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, सेक्रेटरी श्रीनिवास बोजा, उपाध्यक्ष सुरेश जाधव, गणेश परभणे, सहसेक्रेटरी अरविंद साठे, कार्याध्यक्ष शिवराम भगत, the Ahmednagar फटाका व्यापारी असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी गजेंद्र राशीनकर बोलत होते की, सालाबादप्रमाणे याही वर्षी दिवाळी सन 2024 करिता आमचे असोसिएशनचे फटाका विक्री स्टॉल मौजे नालेगाव जाधव मळा येथील गट नंबर 11/3 मधील प्लॉट नंबर 1 तसेच मौजे नालेगाव नगर कल्याण रोड येथील गट नंबर 9 मधील क्षेत्रमधील जागेत दिनांक 5 ऑक्टोबर 2024 ते 5 नोव्हेंबर 2024 पर्यंत व्यवसाय करण्याचे योजिले आहे. तरी मेहरबान साहेबांना नम्र विनंती आहे की वरील मुदतीकरिता फटाका व्यवसाय करणेकामी परवानगी मिळावी व तसे नाहरकत दाखला देण्यात यावे. नियमाप्रमाणे आम्ही शासकीय शुल्क भरण्यास तयार आहोत, असे ते बोलत होते.
फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच निवासी उपजिल्हाधिकारी साहेब यांना भेटून फटाका असोसिएशनच्या वतीने विनंती करण्यात आली की सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही ज्या ठिकाणी नगर कल्याण रोडला जाधव पेट्रोल पंपा शेजारी जे आम्ही गाळे लावत असतो फटाका विक्रीचे, तर ते गाळे लवकरात लवकर आम्हाला तिथे व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रशासनाने आम्हाला परवानगी द्यावी. या विषयाचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच निवासी उपजिल्हाधिकारी साहेब यांना भेटून दिलेलं आहे. त्यांनी आमच्या या मागणीस सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला असून आम्हाला अपेक्षा आहे की ते लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करतील व फटाका व्यावसायिकांना जास्तीत जास्त दिवस तिथं फटाका व्यवसाय करता येईल अशी अपेक्षा आम्ही प्रशासनाकडून बाळगतो आणि प्रशासन आम्हाला नेहमी सहकार्य करत असतं आणि यापुढेही करेल अशा आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.